श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, महालक्ष्मीच्या पूजेत ठेवलेल्या नारळाला तडा जाणे शुभ आहे की अशुभ आहे, जाणून घ्या माहिती. श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ वापरले जाते. तोही बिना पाण्याचा नारळ नाही तर पाण्याने भरलेला नारळच वापरावा. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागांचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडातील खरी श्री आहे. म्हणूनही ते उत्तम, टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा व तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे दिनदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केले जाते व त्यांची पूजाही होते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो, जेव्हा आपल्या मनातही शंका कुशंका निर्माण होतात, त्यांचे निवारण व्हावे यासाठीच हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. अनेकदा पूजत किंवा कलशावर ठेवलेल्या नारळाला पूजेच्या आधी पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडा जातो. अशा वेळेस अनेकांचे मन घट्टू होते, मनात पाल चुकचकते की काही अशुभ संकेत तर नाही ना हा. तर बघा, हवेच्या आकुंचन व प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जाते. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत भर उन्हाळ्यात व यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचे आतले तापमान वेगळे असते. त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दाब निर्माण होतात व त्यामुळे नारळाला तडा जाते. अनेकदा पूजा AC खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेल्यावर नारळ ओले करून पोत्यात भरून ठेवलेले दिसतात. ज्या दुकानात असे केले नसते त्यांच्या दुकानातील नारळांना ही भरपूर तडा जातो. तुमच्या जवळील एखाद्या दुकानदाराकडे यांचे निरीक्षण करा किंवा त्यालाच विचारा.
तर त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित घडणार, पूजा बरोबर झाली नाही, देव कोपला ई सारखे विचार मनात अजिबात आणू नका. बिंदास राहा. पूजेत ठेवताना नारळ ओलं करून ठेवा, म्हणजे सहसा तडा जाणार नाही. मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्कीच पोहोचते हा विश्वास ठेवा, जेणेकरून नारळाला तडा गेला तर तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.